Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
तळेगाव-चाकण-शिक्रापूर मार्गावरील अतिक्रमणे पीएमआरडीएच्या रडारवर, कारवाईस प्रारंभ. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने पुणे शहर आणि परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या अनुषंगाने संयुक्तपणे विशेष मोहीम हाती घेतली आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने पुणे शहर आणि परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या अनुषंगाने संयुक्तपणे विशेष मोहीम हाती घेतली आहे. पहिल्या टप्प्यातील अतिक्रमणविरुद्ध मोहीम यशस्वी पूर्ण होत असून आता दुसऱ्या टप्प्याची आखणी 17 ते 30 मार्च दरम्यान करण्यात येणार आहे. वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न निकाली काढण्यासाठी अनधिकृतपणे उभारलेल्या बांधकामांवर धडक कारवाई करत ते जमीनदोस्त करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पीएमआरडीएच्या संयुक्त कारवाईमध्ये पुणे शहर पोलीस, पिंपरी चिंचवड शहर पोलीस, पुणे ग्रामीण पोलीस, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, एमएसआरडीसी, एमआयडीसी, एमएसबी आदी विभागांमार्फत 3 ते 13 मार्चपर्यंत 2500 पेक्षा अधिक अतिक्रमणांवर हातोडा फिरवण्यात आला आहे. अनेक स्थानिकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे काढून घेतली. या अतिक्रमण विरुद्धच्या मोहिमेचा पहिला टप्पा संपत आला असून दुसऱ्या टप्प्याचे नियोजन करण्यात आले आहे. यात पुणे शहराच्या महामार्गासह मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमणांवर विविध शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून 17 ते 30 मार्च दरम्यान संयुक्त कारवाई करण्यात येणार आहे. या कारवाईमध्ये महामार्ग व राज्यमार्ग रस्त्यालगत असणाऱ्या दुकाने, पत्राशेड, गाळे, टपरी व अनधिकृत बांधकामे काढण्यात आली आहे. पुढील टप्प्यामध्ये कारवाई ही पुणे व पिंपरी चिंचवड शहरात वाहतुकीस अडथळा निर्माण करणारे महामार्ग व रस्त्यांवर होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात अतिक्रमण कारवाई 17 ते 30 मार्च 2025 पर्यंत चालणार आहे. त्यामुळे पीएमआरडीए, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील रस्त्यांवरील अतिक्रमणधारकांनी स्वतः अतिक्रमण काढून घेत प्रशासनास सहकार्य करावे, यासह कोणतेही बांधकाम पूर्वपरवानगी घेऊनच करावे, असे आवाहन महानगर आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांनी केले आहे. महामार्गाचे नाव व कारवाईची तारीख: नवलाख उंब्रे ते चाकण दिनांक 17 ते 30 मार्च, हिंजवडी परिसर व मान दिनांक 17 ते 30 मार्च, तर तळेगाव चाकण शिक्रापूर दिनांक 17 ते 30 मार्च.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.